शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथं जनसंवाद सभा घेतली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या भाजपाशी संभाव्य युतीबाबत राज ठाकरे यांच्यावर प्रत्यक्षरित्या टीका केली. ईडी, सीबीआय यासारख्या केंद्रीय तपास संस्थांचा वापर पक्ष फोडण्यासाठी केला जात आहे असा आरोपही उद्धव ठाकरे यांनी या सभेत केला.
समोर किती बलाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे, स्वाभिमान आहे, धर्माभिमान आहे, देशाभिमान आहे, तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा. त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करताय ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. आम्ही आहोत, आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत.
जिजाऊंच्या या भूमीत महाराष्ट्रात पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे असं भावनिक आवाहन त्यांनी यावेळी केलं. शिवसेना नेते खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह प्रमुख नेते या सभेला उपस्थित होते. त्यापूर्वी सिंदखेड राजा इथं राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचं उद्धव ठाकरे यांनी दर्शन घेतलं.